Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बिचारा अर्णव खैरे हिंदी-मराठी भाषा विवादाचा बळी ठरला. भाषावादाच्या पक्षीय राजकारणाचा बळी. अर्णव खैरे एक विद्यार्थी. 18 नोव्हेंबर रोजी सकाळी तो कल्याणहून कॉलेजला जाण्यासाठी लोकलने निघाला. ट्रेनमध्ये नेहमीप्रमाणे प्रचंड गर्दी होती. या गर्दीत अर्णवने जागा मिळावी म्हणून हिंदीत "थोडा आगे हो" एवढेच शब्द उच्चारले होते. त्याचवेळी आजूबाजूला उभ्या असलेल्या 4-5 तरुणांनी त्याला वेढले व तुला मराठी बोलता येत नाही का? मराठी बोलायला लाज वाटते का? अशा प्रश्नांनी त्याला त्रास देण्यास सुरुवात केली. त्यानंतर या तरुणांनी अर्णवला ढकलणे, बुक्क्या मारणे असा हल्ला केल्याचे समजते. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे अर्णव पूर्णपणे घाबरून गेला. ठाणे स्टेशनला पोहोचताच तो तात्काळ उतरला आणि पुढील लोकल पकडून मुलुंडमधील कॉलेजला पोहोचला. त्याने त्या दिवशी प्रॅक्टिकलला उपस्थिती लावली तरी मनातल्या भीतीमुळे व तणावामुळे तो कॉलेज अर्धवट सोडून घरी परतला. घरी जाताना त्याने वडिलांना फोन करून लोकलमधील मारहाणीची माहिती सांगितली. अचानक घडलेल्या प्रसंगामुळे तो मानसिकदृष्ट्या खूपच भारावून गेला होता, हे त्याच्या बोलण्यातूनही जाणवत होते. सायंकाळी 7च्या सुमारास जेव्हा त्याचे वडील घरी परतले तेव्हा घराचा दरवाजा आतून बंद असल्याचे दिसले. शेजाऱ्यांच्या मदतीने दरवाजा उघडण्यात आला असता अर्णवने आपल्या बेडरूममध्ये ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतल्याचे दिसून आले. तातडीने त्याला रुक्मिणीबाई रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी रात्री 9:05 वाजता त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर वडील जितेंद्र खैरे यांनी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून पोलिसांनी वडिलांच्या जबाबाच्या आधारे तपास सुरू केला आहे. नेते मंडळींनी भाषावादावर मराठी अस्मितेच्या भल्या मोठ्या बाता मारायच्या. मुंबईत हिंदी भाषिक बॉलिवूड फिल्म इंडस्ट्री, शेकडो चित्रपट हिंदी भाषेत एकाच्याही तोंडून निघाले नाही. ए हिंदी चित्रपट बंद करा. हिंदी राष्ट्रीय भाषा आहे. मराठी भाषेचा अभिमान बाळगून हिंदी या राष्ट्रीय भाषेचा आदर करायला पाहिजे. तीसुद्धा अखंड भारत देशाची आहे. बिचारा अर्णव खैरे खोट्या मराठी अस्मितेचा बळी ठरला. भावपूर्ण श्रद्धांजली.
माझा मुलगा अर्णव खैरे नेहमीप्रमाणे कॉलेजला जायला निघाला. सकाळी एक तर त्याचा फर्स्ट क्लासचा पास असतो, तो पास संपला होता म्हणून त्याने सेकंड क्लासचं तिकीट घेतलं आणि सेकंड क्लासचं तिकीट घेऊन तो जनरल डब्यातून प्रवास करत होता. प्रवास करताना पुढे प्रवास चालू झाला त्याचा कल्याणवरून आणि मग त्याच्या पुढे एक हिंदी भाषिक मुलगा होता, समोर एक हिंदी भाषिक व्यक्ती होती. त्या हिंदी भाषिक व्यक्तीला त्याने त्याचा प्रेशर येत होता त्याच्यावर, असा ट्रेनमध्ये जशी धक्काबुक्की लागते ना, तसं धक्का लागत होता म्हणून त्याला तो हिंदीतून म्हणाला की भाई थोडा आप मेरे पे प्रेशर आ रहा है, थोडा आप आगे धक्का दो. तर त्याने बाजूची लोकं होती ना, त्याने त्याला कानाखाली वगैरे मारलं आणि त्याला सांगितलं की तुला मराठी बोलायला लाज वाटते का? तो म्हणतो अरे मी मराठीच आहे. तो म्हणतो नाही मराठी असं तर तुला मराठी बोलायला लाज वाटते का? त्याला मारहाण केली आणि तो म्हणाला मला नंतर म्हणाला की मी म्हणलो तू अजून काय त्यांना बोलला का, म्हणजे वाद वाढवला. मी बोलतो पप्पा मी काय माझी शिकवणच आहे माझ्या मुलांना की बाबा तुम्ही असं कुठे आता प्रवास करतो तर असं काय कोणाशी भांडण बिंडण करायचं नाही. आपण एक सर्वसामान्य घरातले माणसं आहेत आणि आपल्याला असं काय जमणार नाही. आपल्या मागे कुठली पॉलिटिकल पार्टी नाही, आपल्या कुठल्या पॉलिटिकल कुठली शक्ती नाही आपल्या मागे, त्यामुळे अशा वादामध्ये जायचं नाही. आणि मी स्वतः ह्या मारामारीचा किंवा याच्यामधला मी तसा प्रवृत्तीचा मी नाही आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या मागे पण अशा येणार नाही की तुम्ही कुणाशी भांडण केलं तर मी तिथपर्यंत तुमच्या भांडणाला म्हणजे मी सपोर्ट करायला येईल असं मी काही करायला येणार नाही. त्यामुळे
अर्णवने तुम्हाला फोन करून या घटनेची माहिती दिली होती?
मला अर्णवनी घरी आल्यानंतर मी आमचे कसं असतं, माझा मुलगा जेव्हा कॉलेजला निघतो ना तेव्हा मी त्याला निघाल्यानंतर कॉलेजला पोचला काय, निघाला काय, घरी येईपर्यंत त्याचा फोन चालू असतो. त्या दिवशी पण तसंच आम्ही नित्यनियमाप्रमाणे आमचा फोन चालू होता. त्यांनी नंतर मला निघताना सांगितलं की पप्पा माझ्या पोटात मळमळत आहे म्हणून मी घरी चाललो आहे. मग घरी जाताना मी म्हटलं ठीक आहे, माझी प्रॅक्टिकल. त्यांनी मला तसा मॅसेज केला की पप्पा मला मळमळतं आहे पोटामध्ये म्हणून मी आता घरी जातो आहे, प्रॅक्टिकल आटपून मी अर्धं कॉलेज सोडून मी घरी जातो आहे. आणि मग घरी आल्यानंतर मी त्याला ठीक आहे म्हटलं. आज नेहमीप्रमाणे तो कल्याण स्टेशनला उतरला आणि मला फोन केला की मी पप्पा उतरलो म्हणून. मी म्हटलं ठीक आहे, आता घरी गेल्यावर फोन कर. म्हणजे माझं लक्ष असं आहे की आपली मुलं उतरली म्हणून इकडे तिकडे जायला नको ना, असं आम्ही एक संस्कार.
मारहाणीची काही माहिती दिली?
नंतर मग तेच सांगतो मी, त्यांनी नंतर आहे ना पुढे घरी आला आणि मी घरी पोहोचल्यावर मला सांगितलं की पप्पा मी घरी आलो. मी म्हटलं ठीक आहे. नंतर मग त्यांनी 15-20 मिनिटांनी, एक 10-15 मिनिटांनी पुन्हा त्यांनी मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की पप्पा मला ना ट्रेनमध्ये असं असं मारलं म्हणून.
या प्रकरणी काय
आणि तो म्हणाला की मी म्हणालो की तू घाबरू नकोस, आपण पाहिजे तर त्यांना विचारू, आपण उद्या रेल्वेचे पोलीस घेऊ आणि पोलिसांना घेऊन त्या डब्यामध्ये जाऊ असं त्यांना सांगितलं. तर तो म्हणाला की पप्पा, मी म्हणालो किती लोक होती, काय कसं केलं, तर तो म्हणाला की पप्पा ते लोक बरेच होते आणि माझ्यासारखे सारखे अंगावर येत होते आणि त्याला सायनसचा प्रॉब्लेम पण होता, त्यांनी मास्क लावला होता, तर त्याचा मास्क मला म्हणाला की पप्पा माझा मास्क पण फाडून टाकला.
या प्रकरणी काय तुम्ही तक्रार वगैरे दिली का?
आम्ही कोळसेवाडी पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे आणि ते इन्व्हेस्टिगेशन कशी, माझा भरोसा आहे आपल्या यंत्रणेवर, ते नक्कीच.
काय मागणी असणार आहे तुमची?
आमची मागणी अशीच आहे की माझ्या मुलांना ज्यांनी त्रास दिला आणि हे करण्यास ज्यांनी परावृत्त केलं तर त्यांना शोधून काढून आणि शोधून काढावं आणि जे काय आपला सरकारच्या नियमानुसार जे काय त्यांना काय करायचं असेल ते शिक्षा जे काय असेल ते त्यांनी करावं.
शिक्षा व्हावी.
फक्त माझा शिक्षा होण्यापेक्षा मला असं वाटतं की माझा मुलगा तर गेलाच आहे, माझा मुलगा गेला, दुसऱ्यांबरोबर असं काय व्हायला नको, म्हणून एवढीच माझी आशा आहे आणि एवढीच इच्छा आहे माझी.
कोळशेवाड़ी पुलिस स्टेशन में एक एडीआर दाखिल हुआ है और उसकी हकीकत ऐसी है कि एक अर्नव खैरे करके लड़का है 19 साल का, उनका ट्रेन में जाते वक्त कोई लड़कों से झगड़ा हो गया था, ऐसी खबर उनके पिताजी ने दी है। और वो झगड़े का उसको टेंशन आया, मानसिक तनाव में था और उस वजह से घर में आके उसने सीलिंग फैन को ये लगा के आत्महत्या की है। ऐसी खबर मिलने की वजह से हमने वो एडीआर दाखिल किया है और उसकी आगे की तहकीकात इन्वेस्टिगेशन हमारी महिला पुलिस अधिकारी है तोड़कर, ये सीनियर इंस्पेक्टर बुरो कोळशेवाड़ी, इनके मार्गदर्शन में कर रहे हैं।
तो ट्रेन के अंदर मारपीट हुई कुछ हिंदी और मराठी भाषा को लेकर हुई?
अभी वो बात क्या हुई है उसके बारे में हमारे pass CCTV footage और से वहाँ के कुछ लोगों से तहकीकात करके उस बारे में बात कर सकते हैं। लेकिन झगड़ा हुआ है, बातचीत हुई है ऐसी, और वो लड़का टेंशन में था, उस वजह से वो आत्महत्या की, ऐसा खबर में आया है।
जे कोणी मारहाण करणारे असतील त्यांना शोधून काढून फाशीची शिक्षा व्हावी. मराठी अस्मितेच्या सोयीस्कर राजकीय फुशारक्या मारणारे पुढाकार घेतील का? महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.